एखादी स्त्री पुरुषाला तिच्या अंगाला हात लावू देत नसेल तर पुरुषांनी काय समजावे? पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, काही स्त्रियांना त्यांच्या शरीराला हात लावलेला अजिबात आवडत नाही. म्हणजेच की त्या स्वतःच्या नवऱ्याला देखील स्पर्श करू देत नाहीत. अशा काही स्त्रिया देखील असतात. मित्रांनो, पती पत्नीमध्ये भांडणे हे होतच असतात. असं कोणतंही घर नाही त्या घरामध्ये भांडणे होत नाहीत. बहुतेक वेळा वाद हे फक्त क्षुल्लक कारणांवरूनच होत असतात. त्या वादामध्ये जर पुरुषांची चूक असेल तर त्याला त्याची पत्नी वेगवेगळ्या प्रकारची शिक्षा करू शकते आणि त्याचबरोबर पतीच्या शब्दापुढे जाणाऱ्या देखील स्त्रिया नस नव्हत्या, परंतु आजकालच्या स्त्रिया या पुरुषांना उलट बोलत बोलत असतात आणि त्याचबरोबर शिक्षा देखील करत असतात. स्त्री पुरुषाला पहिली शिक्षा करते ती आहे त्याला शरीराला हात लावू देत नाही. कोणतीही स्त्री रागामध्ये आपल्या जवळ घेत नाही, परंतु स्त्रीशी म्हणजे की आपल्या पत्नीशी शारीरिक जवळीक करता करू पाहत असतो, परंतु स्त्री त्यालाच अजिबात जवळ घेत नाही. ती त्याला स्पर्शही करू देत नाही. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला अशी शिक्षा करते त्या व्यक्तीचा हेतू इतकाच असतो की पुन्हा ती व्यक्ती अशी भांडणाची धाडस करू शकत नाही. अशा शारीरिक शिक्षेमुळे तो कधीही भांडणे करणार नाही. तिने केलेल्या शारीरिक शिक्षामुळे तिच्या मनामध्ये देखील चिडचिड निर्माण होते आणि म्हणूनच तिची त्याच्याप्रती असलेली जवळीची इच्छा होत नाही. म्हणूनच पुरुषांनी आपल्या पती पत्नीसोबत वाद करणे नेहमी टाळलेच पाहिजे. पती पत्नीमध्ये वाद झाल्यानंतर दुसरी शिक्षा करते ती म्हणजे भावनिक शिक्षा. वाद झाल्यानंतर तिच्यापासून दूर गेल्यानंतर तो परत तिच्या जवळ आला तर ती दुःखी असते आणि ती त्याला दोष देत राहते. तिला दुर्लक्ष केल्याने ती त्याला माफ करते. तिला खुश करण्यासाठी त्याच्याकडे कोणताही पर्याय राहत नाही. मग तिला आपण समाधानी करण्यासाठी समर्थ आहोत असे समजून तो तिचा नाद सोडू लागतो. तिच्या अशा प्रकारे शिक्षण करण्यामुळे आणि त्याच्या सोडून जाणार दोघांची भांडणे अजून चिवळत असतात. म्हणूनच स्त्रियांनी अशा प्रकारचे बंधन लावू नये. दोघांमध्ये वाद झाल्यानंतर जर पतीची चूक असेल तर पत्नी त्याला तिसरी शिक्षा देत असते ती म्हणजे मानसिक. तिच्यासोबत वाद झाल्यानंतर जेव्हा पती तिच्यासोबत बोलत असतो तेव्हा ती बोलायला नाकारते. त्याला त्याची काळजी वाटत असते आणि तिचा विश्वास उडालेला असतो आणि ती तिच्याकडे दुर्लक्ष करत असते. त्यांना काहीही रुची वाटत नाही. म्हणूनच शक्यतो करून आपल्या पत्नी बरोबर होणारे वाद टाळायला हवेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.